Shirur police ठाणेतर्फे आज प्रॉपर शिरूर येथे पोलिसांचा रूट मार्च घेण्यात आलेला आहे. सर्व गणेश मंडळ व शिरूरचे जनतेस आमचे बीड पोलिसातर्फे असे आवाहन आहे की सर्व मंडळांनी आपापल्या गणेश मंडळामध्ये मिरवणुकीसाठी येणाऱ्या सर्व जनतेस त्यांनी सूचना द्याव्यात की कोणीही मद्यप्राशन करून येऊ नये. तसेच कर्णकर्षक आवाजात वाजणारे DJ, orchestra यांचा वापर करण्यात येऊ नये. विहित मर्यादेपेक्षा जास्त डेसिबलने वाजणारे वाद्य ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावे, याची सर्व मंडळांनी नोंद घ्यावी. कारण मोठमोठ्याने आवाज करणारे वाद्य वाजल्याने इतर लोकांना त्याचा त्रास होतो. ते त्रास टाळण्यासाठी जे गणेश मंडळ आहे त्यांनी आपापले स्वयंसेवक ठेवावेत आणि त्यावर नियंत्रण ठेवावे. तसेच जे दारू पिऊन येणारे इसम असतात त्यांच्यावर लक्ष त्यांच्या स्वयंसेवकांनी ठेवावे आणि वेळीच पोलिसांना त्याबाबत माहिती द्यावी. शिरूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये गणेश विसर्जन शांततेत पार पाडावे याकरिता पोलीस कटिबद्ध आहे. तरी सर्व जनतेस गणेशोत्सव उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.